माझं नाव पूर्वी अविनाश वासनिक. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचं नाव मनपा सेमी इंग्रजी मुलांची प्राथमिक शाळा क्रमांक 7, रामदासपेठ, अकोला. माझ्या वर्गात एक मुलीचा बड्डे होता आणि तिने चॉकलेट आणले आणि तिने सरांना आणि टीचरांना, सरांना आणि वर्गातल्या मुलामुलींना चॉकलेट दिले. मग आमच्या वर्गातल्या मुलामुलींनी कचरा चॉकलेट खाऊन डस्टबिनमध्ये न टाकता त्यांनी वर्गातच कचरा फेकला. म्हणून मी सांगितले त्यांना की असं वर्गात कचरा टाकू नाही, असं वर्गात गंदगी करू नये. म्हणून आपल्या शाळेत सर लोक येतात. असे घाण पाहिल्यावर आपल्या वर्गात कोणी येणार नाही.